मी डॉक्टर अक्षय घोरपडे माझ्या अक्षयचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, पुस्तकांच्या जगात ही एक मालिका आपण माझ्या चॅनलवर सुरू केलेली आहे. तर या मालिकेत आज मी एका कादंबरीची ओळख आपल्याला करून देणार आहे. आजपर्यंतचे आपण जेवढे व्हिडिओ केले त्या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण काव्यसंग्रहाची ओळख माझ्या चॅनलमध्ये मी आपल्याला करून दिली आणि तेही अलीकडच्या काळातील नवोदित काव्यसंग्रहांची ओळख मी माझ्या चॅनल्समध्ये करून दिलेली आहे. तर आज मी मात्र कादंबरी निवडलेली आहे आणि ती कादंबरी आहे हिरवं सपान. हिरवं सपान या शीर्षकाची ही कादंबरी आहे आणि डॉक्टर विलास धनवे यांनी लिहिलेली ही कादंबरी आहे. डॉक्टर विलास धनवे हे एक नवोदित कादंबरीकार म्हणून उदयास येत आहेत. जळगाव येथील मुजे महाविद्यालय येथे ते मराठी विषयाचे प्राध्यापक आहेत आणि त्यांनी ही कादंबरी लिहिलेली आहे. नवोदित कादंबरीकार असले तरी नवोदितपणाच्या खुणा या कादंबरीमध्ये आपल्याला दिसत नाही. ही कादंबरी आहे हिरवं सपान आणि डिंपल पब्लिकेशननं ही कादंबरी प्रकाशित केलेली आहे. 12 ऑक्टोबर 2024 ला हिची प्रथम आवृत्ती आलेली असून हिचं मूल्य 300 रुपये आहे आणि साधारणपणे या कादंबरीचे पृष्ठ आहेत 204 पृष्ठाची ही कादंबरी आहे. आपल्या दोन शब्द व्यक्त करताना विलास धनवे हे असं म्हणतात या कादंबरीच्या संदर्भात की हिरवं सपान ही कोणा एका व्यक्तीची किंवा कुटुंबाची वास्तव कहाणी नाही किंवा कोणत्याही एका जाती धर्मातील माणसाचे हे जीवन नाही. समाजातील सर्व जाती धर्मातील सामान्यातल्या अतिसामान्य गोरगरीब शेतमजूर व तमाम वंचित घटकांचे ही कादंबरी प्रतिनिधित्व करते. खेडेगावातील एक शेतमजूर वडील व त्याची मुलगी या कादंबरीत केंद्रस्थानी आहेत. आपल्या वाट्याला जे आले ते भोग मुलांच्या नशिबी यायला नको म्हणून जीवाचं रान करून मुलांसाठी वेगळं जग निर्माण करण्यासाठी धडपडणाऱ्या आई वडिलांची ही जीवन कहाणी आहे. आणि या कादंबरीचं ब्लर्ब लिहिलेलं आहे मराठीतली महत्वाचे समीक्षक डॉक्टर सतीश बडवे यांनी या कादंबरीचं ब्लर्ब लिहिलेलं आहे. आणि या ब्लर्बमध्ये सुद्धा त्यांनी या कादंबरीविषयी अतिशय महत्त्वाचं असं निरीक्षण नोंदवलेलं आहे. ते म्हणतात की एका शेतमजुराचा व त्याच्या आनंदी नावाच्या मुलीचा संघर्ष अधोरेखित करताना खेड्यातल्या अनेक प्रश्नांना विलास धनवे उजागर करीत असले तरी शेतमजुराच्या मुलीचा प्रश्न कादंबरीच्या केंद्रस्थानी येत जातो. तिच्या जगण्याच्या नाना परी, मनात सतत उगवत राहणारा आशावाद, परिस्थितीशी झगडत उभे राहण्याची धडपड, संघर्ष अन तिचं सोसणं यातून ही कादंबरी उभी राहते. मित्रांनो, हिरवं सपान ही अतिशय रोचक अशी कादंबरी आहे. आजच्या ग्रामीण जीवनाचं, शेतमजुराचं जे दुःख आहे ते दुःख ही कादंबरी व्यक्त करते. डॉक्टर विलास धनवे हे नवोदित कादंबरीकार आहेत. त्यांची ही पहिलीच कादंबरी आहे आणि तेही एका प्रतिष्ठित डिंपल पब्लिकेशन या प्रकाशनाने ही कादंबरी प्रकाशित केलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये ग्रामीण कादंबऱ्या जर आपण वाचनात आल्या आपल्या, तर या कादंबऱ्या, बहुतेक कादंबऱ्या या शोकांतिकेकडे वळताना दिसतात. कदाचित मी जे काही निरीक्षण वाचून दाखवलेलं आहे किंवा लेखकाचे जे दोन शब्द मी वाचून दाखवलेले आहेत त्यातून आपलाही काहीतरी असाच एक समज होऊ शकतो. मी या कादंबरीचं कथानक आपल्यासमोर सांगत नाही, पण ही कादंबरी जर आपण वाचली तर ही कादंबरी मराठी परंपरेला छेद देणारी कादंबरी म्हणून येत्या काळामध्ये निश्चितच याची नोंद घेतली जाईल. अतिशय सुंदर अशी ही कादंबरी आहे, वाचनीय आहे. आपण ही कादंबरी मिळवा आणि वाचा. आपल्या कोणाकडे ही कादंबरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा आणि अजूनही माझं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.